नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं ॲग्रोवन. कापसाचे भाव पडल्यानंतर पुन्हा सुधारत आहेत, पण आजही कापसाचा सरासरी भाव हा क्विंटल मागे तीनशे रुपयांनी कमी दिसतोय. यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये पाच ते सहा प्रश्न निर्माण झालेत. यामध्ये कापसामध्ये नरमाई नेमकी कशामुळे आली होती, कापसाचे भाव पुन्हा कधीपासून वाढू शकतात आणि वाढले तर किती वाढू शकतात आणि कशामुळे वाढू शकतात, यासोबतच कापूस दरवाढीच्या मार्गामध्ये पुढील काळात काही ब्रेक असतील का, म्हणजे काही अडथळे येतील का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव वाढले नाही तर आपल्या कापसाचं काय होणार, आणि या सगळ्या प्रश्नांचा आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूयात कापसाच्या बाजारभावापासून. आपण जर आजचा देशातील कापूस बाजाराचा आढावा घेतला तर असं दिसतं की देशभरातील बाजारांमध्ये कापसाचा सरासरी भाव हा सात हजार दोनशे ते सात हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होता. म्हणजेच मागच्या आठवडाभरापासून ही दरपातळी स्थिर दिसते. काही बाजारांमध्ये कापसाचा कमाल भाव हा सात हजार नऊशे ते आठ हजार रुपयांच्या दरम्यान होता, तर रेंटच म्हणजे कमी गुणवत्तेच्या कापसाचा भाव हा कमी होता. आता बाजारामध्ये जास्तीत जास्त माल हा सरासरी भावानं विकला जातोय, तर कापसाचा भाव हा गुणवत्तेप्रमाणे ठरवला जातो हे नव्यानं सांगण्याची गरज नाहीये. आता वळूयात आपल्या मुख्य विषयाकडे आणि पहिलाच प्रश्न जो आपल्या शेतकऱ्यांच्या मनात पडलेला आहे की कापसाचे भाव पुढच्या काळामध्ये वाढतील की नाही आणि वाढले तर किती वाढू शकतात. तर पुढच्या काळामध्ये कापूस दरवाढीसाठी काही पोषक घटक आहेत. या पोषक घटकांमुळे कापसाचा भाव पुढच्या दोन ते तीन आठवड्यांमध्ये सुधारण्याची शक्यता आहे. मग किती सुधारू शकतो, तर मे महिन्यामध्ये कापसाचा भाव आपल्याला पाच ते दहा टक्क्यांपर्यंत टप्प्याटप्प्यानं वाढलेला दिसू शकतो असा अंदाज आहे. पाच ते दहा टक्के म्हणजे सध्याच्या भावाचा जर आपण विचार केला तर सव्वा आठ ते साडेआठ हजार रुपयांच्या दरम्यान कापूस पोहोचू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. पण पुढच्या काळामध्ये देखील कापसाच्या दरवाढीमध्ये एक घटक आहे की जो कापूस दरवाढीवर काहीसा परिणाम करू शकतो, म्हणजेच कापूस दरवाढीला काहीसा ब्रेक लावू शकतो. हा घटक नेमका कोणता आहे ते आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी हे पाहणं गरजेचं आहे की पुढच्या काळामध्ये म्हणजे मे महिन्यामध्ये कापूस दर नेमकं कशामुळे सुधारू शकतात. तर त्याला प्रमुख कारण असेल म्हणजेच प्रमुख पोषक घटक असेल तो म्हणजे बाजारातील आवक आणि वाढती मागणी. आता आपण बघतोय की मागच्या काही आठवड्यांपासून देशातील बाजारांमध्ये कापसाची आवक ही दिवसेंदिवस कमी होताना दिसते. आपण जर कालची जरी आवक पाहिली तर कालची आवक देखील आपल्याला कमी झालेली दिसते. मागच्या काही दिवसांपासून चाळीस ते पन्नास हजार गाठींच्या दरम्यान बाजारात कापूस विक्रीसाठी येतोय, म्हणजेच कापसाची आवक दिवसेंदिवस होते. पण दुसरीकडं कापसाला मागणी चांगली आहे, म्हणजेच उद्योगांना कापसाची गरज जास्त आहे. त्यामुळं हा घटक पुढच्या काळामध्ये पोषक असेल, कारण या पुढच्या काळामध्ये बाजारातील आवक ही दिवसेंदिवस कमीच होत जाणार आहे. आवक कमी आणि दुसरीकडं मागणी चांगली, या घटकामुळे देशातील बाजारात कापसाचे दर सुधारू शकतात असा अंदाज आहे. आता आपला मुख्य प्रश्न की ज्यानं आपलं टेन्शन वाढवलं तो म्हणजे की असा कोणता घटक आहे की जो पुढच्या काळामध्ये आपल्या कापूस दरवाढीवर परिणाम करू शकतो.
तर आपण बघितलं की मागच्या काही दिवसांमध्ये आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातील बाजारांमध्ये कापसाचे भाव काही प्रमाणात वाढलेले आहेत, पण मागणी चांगली असताना आणि बाजारातील आवक कमी होत असताना देखील कापसाचे भाव अपेक्षेप्रमाणे वाढलेले नाही आहे. त्याला आणखी एक घटक कारणीभूत आहे, तो म्हणजे C C I. C C आयची कापूस विक्री सुरू आहे. आता सी सी आयनं मध्यंतरी जेव्हा कापसाचे भाव कमी झाले होते तेव्हा आपल्या कापूस विक्रीचे भाव देखील कमी केले होते. नुकतंच सी सी आयनं कापूस विक्रीचा भाव खंडीमागं हजार रुपयांनी कमी केला होता. आता मागच्या तीन चार दिवसांमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारांमध्ये सुधारणा झाल्यानंतर देखील सी सी आयनं कापसाचे भाव त्या प्रमाणात वाढवलेले नाही, त्यामुळं कापसाचे दरवाढ देखील अपेक्षेप्रमाणे झाली नाही असं अभ्यासक सांगताय. मग या सी सी आयच्या कापूस विक्रीचा कितपत दबाव आपल्या बाजारावर असेल? तर आपण जर यंदाच्या हंगामात सी सी आयची कापूस विक्री पाहिली, म्हणजे सुरुवातीपासून त्याचा आढावा घेतला, तर असं लक्षात येतं की बाजारभावात जसे चढ उतार होतात त्याप्रमाणे सी सी आयनं आपल्या कापूस विक्रीचे भाव देखील कमी जास्त केलेले आहेत. म्हणजेच कापसाचे भाव कमी झाल्यानंतर सी सी आयनं भाव कमी केले होते. आता मागच्या तीन चार दिवसांमध्ये बाजारभाव काहीसे वाढलेले आहेत, त्यामुळं सी सी आयने देखील आपल्या विक्रीच्या भावामध्ये काहीशी वाढ केली, पण बाजारात ज्या प्रमाणात वाढ झाली त्या प्रमाणात सी सी आयनं आपल्या विक्रीचे भाव वाढवलेले नाही आहेत, त्यामुळंच आपल्याला अपेक्षेप्रमाणे वाढ दिसून येत नाही. तसंच पुढच्या काळामध्ये जर बाजारभावात आणखी सुधारणा झाली तर सी सी आय देखील आपल्या विक्रीचे भाव वाढवतील असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आणि जर बाजारभावाप्रमाणे सी सी आयनं आपले भाव वाढवले तर आपल्या बाजाराला म्हणजेच आपल्या कापूस दराला आधार मिळेल. पण जर सी सी आयनं कापसाचे भाव कमीच ठेवले तर याचा दबाव आपल्या दरवाढीवर निश्चितच येईल. मग सी सी आयची भूमिका कापूस बाजारामध्ये महत्त्वाची काय हे पण समजून घेणं गरजेचं आहे. तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे सी सी आय यंदा सगळ्यात मोठा स्टॉकिस्ट असू शकतो, कारण सी सी आयनं यंदा तेहतीस लाख गाठींची खरेदी केली होती, त्यापैकी काही कापूस विकला. आता सध्या सी सी आयकडं सत्तावीस लाख गाठी कापूस शिल्लक आहे आणि हा कापूस आपल्या देशाची एक महिन्याची गरज पूर्ण करू शकतो. त्यामुळं सी सी आयची कापूस विक्री देखील महत्त्वाची आहे. सी सी आयच्या कापूस विक्रीनुसार आपल्याला बाजारभावावर त्याचा परिणाम दिसून येईल असा अंदाज देखील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे की सध्याची जी काही नरमाई आली ती नेमकी कशामुळे आली? मध्यंतरी बाजारामध्ये अनेक चर्चा सुरू होत्या की वेगवेगळ्या देशांमध्ये युद्ध चालू आहे, मागणी कमी झाली, पुरवठा वाढू शकतो. पण जर आपण कापूस बाजाराचा बारकाईने विचार केला, आढावा केला, बॅलन्स शीट जर पाहिलं तर असं दिसून येतं की कापसाचा पुरवठा किंवा मागणी तेवढ्या प्रमाणात घटलेली नाही आहे किंवा पुढच्या काळामध्ये देखील मागणी कमीच राहील अशी परिस्थिती नाही आहे. मग कापसाच्या बाजारात नेमकी नरमाई कशामुळे आली? तर आपल्याला माहिती आहे की फेब्रुवारीच्या शेवटीपासून आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस दरामध्ये मोठी तेजी आली होती. आता कमी भावात कापूस घेऊन ठेवलेल्या व्यापारी किंवा जे कोणी सट्टेबाज आहेत त्यांना कापसामध्ये तेजी आल्यानंतर मोठा नफा झाला. त्यांनी नफा वसुलीसाठी कापूस विकला, म्हणजेच आपल्या पोझिशन्स बदलल्या आणि याचा परिणाम आपल्याला कापूस बाजारावर दिसून आला. अभ्यासकांनी असं सांगितलं की कापसाचे भाव कमी होण्यामागं असा मोठा कुठलाही मूलभूत घटक दिसून येत नाही. सट्टेबाजीमुळेच आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव कमी झाल्याचं जाणकारांनी सांगितलंय.
मग आपला महत्त्वाचा प्रश्न आहे की तो म्हणजे जर आंतरराष्ट्रीय बाजारात पुढच्या काळामध्ये कापसाचे भाव वाढले नाही तर आपल्या कापसाचं काय होणार? हा प्रश्न महत्त्वाचा यासाठी आहे कारण आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी आल्यानंतरच यंदाच्या हंगामात आपल्या देखील कापसाचे भाव वाढलेले होते. पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव दबावातच राहतील अशी परिस्थिती नाही आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात देखील कापसाचे भाव वाढतील असा अंदाज आहे आणि तसे घटक देखील पोषक आहेत. पण जर आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाचे भाव हे मोठ्या प्रमाणात वाढले नाही तरी आपल्या देशातील बाजारामध्ये कापसाचे भाव सुधारू शकतात. आंतरराष्ट्रीय बाजारात जर वाढ नाही झाली तरी देशातील भाव हे मागणी आणि पुरवठा यामुळे सुधारू शकतात. जसं सुरुवातीला सांगितलं की देशातील बाजारामधली आवक ही दिवसेंदिवस कमी होते, पण दुसरीकडं कापसाला मागणी चांगली आहे, म्हणजेच उठाव चांगला आहे. या कारणामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात जरी कापसाच्या भावात चांगली तेजी आली नाही किंवा कापसाचे भाव चांगले वाढले नाही तर देशातील बाजारामध्ये पाच ते दहा टक्क्यांपर्यंत सुधारणा अपेक्षित असल्याचं अभ्यासकांनी सांगितलं आहे. आतापर्यंत आपल्या मनामध्ये जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळालेलीच असेल. तसंच या पुढच्या काळामध्ये कापूस बाजारात नेमकं काय घडू शकतं याचा आढावा आपण वेळोवेळी घेतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.